सचिन एक साधा सरळ मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा. त्याचं लग्न झालं. त्याची बायको लता फार रोमॅन्टिक होती. पण सचिनला सतत रोमॅन्टिक होणं जमत नव्हतं. तिच्या मैत्रिणीशी बोलताना तिने तिला रोमॅन्टिक बाथबद्दल सांगितलं आणि एका दिवशी तिनंही त्याच्याकडे एक विचित्र मागणी केली. ती त्याला म्हणाली, मलाही तुमच्यासोबत रोमॅन्टिक इंग्लिश बाथ करायचा आहे. तसा तो फार चक्रावला आणि मोठे डोळे करून म्हणाला, तुला वेड लागला आहे का? हा काय भलताच हट्ट करून बसलीस तू? मला तसलं काही जमणार नाही. मी साधा सरळ माणूस आहे. मला असं अति रोमॅन्टिक व्हायला जमत नाही आणि बेड व्यतिरिक्त इतर कुठेही रोमॅन्टिक होत नाही मी. आणि तिचा मूड ऑफ झाला. काय मागितलं हो मी तुमच्याकडे? कधी हट्ट केला का? एखादं सोनं घ्या, गाडी घ्या, साड्या घ्या, काहीच नाही मागितलं मी तुमच्याकडे. किती बुद्धू आहात हो तुम्ही आणि किती अनरोमॅन्टिक. लग्नानंतर कुठे मला फिरायलाही नाही घेऊन गेलात. मग इतकी साधीशी इच्छा तुम्ही पूर्ण नाही का करू शकत? तीही बेडरूममध्येच? नाही नाही असं म्हणून सचिनने तिचा हा रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळीचा प्रस्ताव धुडकावून लावला आणि त्यानं तिला जवळ घेण्यासाठी मिठी मारली. तसं तिने त्याला धूर लोटला आणि म्हणाली, अजिबात हात लावायचा नाही मला. अगोदर रोमॅन्टिक आंघोळ करायची माझ्यासोबत आणि मगच मला हात लावायचा. आणि सचिनने डोक्यावर हात मारला. कुठून कुठून खूळ येतं या बायकांच्या डोक्यात, घरी बसल्या बसल्या काय माहीत, असं म्हणून तो झोपी गेला. आणि दुसऱ्या दिवशी तिला वाटलं की तो तयार तरी होईल आता तरी, पण तो तयारच नव्हता. तो खूप लाजाळू स्वभावाचा होता. आज रात्री तिने बेडच्या खाली चटई अंथरली. सचिन आत आला. हे काय, आता तू खाली झोपणार आहेस का? तो तिला म्हणाला. आणि ती फनकाऱ्यानं म्हणाली, अजिबात नाही, तुम्ही खाली झोपणार आहात आणि मी बेडवर. आणि सचिनने रागातच सगळं अंथरून पांघरून उचलून टेरेसवर झोपायला गेला. सकाळी ऑफिसला जाताना तिने त्याचा डबा चिडून डायनिंग टेबल टेबलवर आपटला आणि मग सचिन डबा न घेताच फार रागात ऑफिसला निघून गेला, उपाशीच. आता दोन तीन दिवस झालं त्यांचं हे शीतयुद्ध चालू होतं. कोणीच माघार घ्यायला तयार नव्हतं. सचिन रोमॅन्टिक आंघोळ करत नव्हता आणि लतासुद्धा त्याच्याशी बोलत नव्हती. आता या युद्धात कोण जिंकणार आणि कोण हरणार काय माहीत. रोज रात्री सचिन टेरेसवर झोपायला जायचा आणि ती मात्र बेडरूममध्ये एकटीच त्याची आठवण काढत झोपायची. किती बुद्धू नवरा आहे हा माझा, साधी बायकोसोबत एक रोमॅन्टिक आंघोळ करायला लाजतो. कसला कच्चा लिंबू पदरात पडला काय माहीत, अशी ती म्हणायची. आणि टेरेसवर सचिन म्हणायचा, माझ्या जन्मात मला असलं काही जन्म जमणार नाही. इतकं रोमॅन्टिक व्हायला मला कधीच शक्य नाही. काय गरज आहे का पण, रोज करतोच ना आंघोळ. आणि पुन्हा एकमेकांसोबत आंघोळ करायची म्हणजे काय फालतूपणा आहे हा. किती विचित्र आणि घाणेरडं वाटतं, शी. आज तो एका पार्टीत गेला. त्याचा चेहरा पडलेला होता. मित्र म्हणाले, का रे सचिन, काय झालं?
इतका का नाराज आहेस? बायकोजवळ येत येऊ देत नाही वाटतं का? उपवास आहे चार दिवस? असं म्हणून सगळे त्याला चिडवू लागले. अरे कसलं तरी रोमॅन्टिक आंघोळीचं खूळ घेऊन बसली ही बया डोक्यात. आणि त्याच्या मित्रांनी त्याला चिडवायला सुरुवात केली. माइंड ब्लोईंग यार, मग मार ना सिक्सर आणि टाक बॉल थेट स्टेडियमच्या बाहेर. भाड्या मुलगी असून ती लाजत नाही आणि तू इतका लाजतोस होय? साल्या पुरुषांच्या जातीला कलंक आहेस. अशानं बायको सोडून जाईल हा सचिन. ए गेली तर जाऊ दे, मला नाही फरक पडत, पण मी असलं काही करणार नाही. गाढवा, मग रात्रीचे वांदे होऊन बसतील. आता सगळे त्याची चेष्टा करत होते, त्याचा ब्रेन वॉश करत होते, पण सचिन मात्र नकारावर ठाम होता. आणि सचिनच्या मित्रांनी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. यार माझी बायको जर मला अशी म्हणाली असती ना तर दिवस रात्र मी तिला घेऊन आंघोळ करत बसलो असतो. दुसरा मित्र म्हणाला, मी तर रात्रीच्या बारा वाजता सुद्धा उठून आंघोळ केली असती. सचिन साल्या, तू कम नशिबी आहेस, तुला ना संधीचं सोनं करताच येत नाही. इतका गोल्डन चान्स कोण सोडतं का यार? एक मित्र म्हणाला, सचिन तुला लाज वाटते ना तर तू डोळे झाकून आंघोळ कर आणि मिठीत बायकोऐवजी दुसरीच मुलगी असली तरी चालेल. असं म्हणून सगळे हसले. त्याचे मित्र एक नंबरचे चावट होते. त्यांनी अनेक चावट रील्स, पती पत्नींचे रोमॅन्टिक जोक, व्हिडिओ त्याला पाठवले. पण सचिन फार अरसिक होता. हे सगळं पाहूनही त्याच्यात काहीच फरक पडेना. एक मित्र म्हणाला, सचिन अरे स्वतःच्या बायकोसोबत स्वतःच्या बाथरूममध्ये आंघोळ करायची आहे, इतका का घाबरतोयस? गर्लफ्रेंडला घेऊन घरच्या बाथरूममध्ये आंघोळ करायला आल्यासारखा. नालायका, बायकोची इच्छा पूर्ण करू शकत नाही मग लग्न कशाला केलं? ती नवऱ्याजवळच असा रोमॅन्टिक हट्ट करणार ना, आणि तू नाही नाही म्हणतोस? बुरखा घालून फिर मूर्खा. लाजाळूच्या झाडासारखा लाजतोय. त्याचे मित्र त्याला खूप समजावून सांगत होते. मग एका मित्राने त्याला एक चावट रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळीची रील्स पाठवली आणि ती पाहून सचिन गालातल्या गालात लाजून हसत होता. आज त्याची बायको त्याच्यासाठी जेवण बनवून बसली होती, पण तो लवकर घरी आलाच नाही. तिला फार रडायला यायला लागलं. तो तिचा फोनही घेत नव्हता. ती खूप काळजीत पडली, कासावीस झाली. आता तिचा राग मावळला होता आणि तिला पश्चाताप होत होता की उगाच मी नको तो हट्ट केला आणि त्यांच्याशी भांडत बसले. चार दिवस अबोलला पकडला पण काहीच उपयोग झाला नाही. ते काय विचार करत असतील माझ्याबद्दल? चार दिवस झाले जेवतही नाहीत माझ्या हातचं आणि डबाही नेत नाहीत. माझं असं वागणं बघून ते काय विचार करत असतील माझ्याबद्दल की किती घाणेरड्या विचाराची मुलगी आहे ही. पण नवऱ्याजवळच हट्ट केला ना मी. एक एवढासा हट्ट पूर्ण करायला काय जातंय त्यांचं? सोनं नाणं हिरे माणकं थोडीच मागितली होती. आता चार दिवस झाले ते एकमेकांशी बोलत नव्हते, एकमेकांचं तोंडही बघत नव्हते. आजही सचिन उपाशीच गेला होता. त्याला खूप कडकडून भूक लागली होती. दिवसभर कुठेच खाणं झालं नाही आणि संध्याकाळी तो घरी आला. तो किचनमध्ये जाऊन काहीतरी शोधू लागला. इतक्यात ती समोर आली. तिने हक्कानं त्याच्या हातातून ताट घेतलं आणि त्याला जेवण वाढू लागली. तो जाऊन डायनिंग टेबलवर बसला.
तिने त्याच्यासाठी छान जेवण बनवलं होतं आणि तो पोटभर जेवत होता. चपाती वाढू? हम्म. तिने त्याला चपाती वाढली. भाजी वाढू? हम्म. कोशिंबीर? हम्म. तो नुसताच हूं हूं करत होता आणि ती त्याला वाढत होती. तो बोलतच नव्हता. तो खातोय म्हणून ती खुश होती. तिला त्याची माफी मागायची होती आणि तिने एका चपातीवर सॉसने सॅड इमोजी बनवला आणि त्याच्यासमोर सारली. सचिनने ते पाहिलं आणि एक चपातीचा तुकडा मोडून तिचं सगळं सॉरी मोडून टाकलं आणि चपाती खाऊन टाकली. आणि ती खूप नाराज झाली. आता मला हे कधीच माफ करणार नाहीत का असं म्हणून रडायला लागली. त्यानं ताटात खूप सारं मागून घेतलं होतं हम्म हम्म करून. त्याचं पोट भरलं आणि तसंच उष्ट ताट ठेवून तो उठायला लागला. तशी ती म्हणाली, अहो तुम्ही पूर्ण जेवण केलंच नाही, अजूनही चिडला आहात का माझ्यावर? माझं पोट भरलं, जे काही ताटात शिल्लक आहे ते तू खा आणि सगळं संपवायचं असं म्हणून तो बेडरूममध्ये गेला. आणि ती खूप लाजायला लागली. लाजत लाजत तिनं त्याच्या ताटात जेवण केलं. त्याला माहीत होतं की तीही चार दिवस व्यवस्थित जेवली नाही. आता पुन्हा आज तो अंथरूण पांघरून घेऊन टेरेसवर झोपायला निघाला आणि तिने पटकन जाऊन बेडरूमला कडी लावली. मला माफ करा, मी नको तो हट्ट केला तुमच्याकडे. तुम्हाला आवडत नसतानाही मी फार चुकीचं वागले तुमच्याशी असं म्हणून रडायला लागली. तू नक्की तुझा हट्ट सोडलास ना तरच मी थांबेल इथे. हो सोडला, मला नाही करायची आता ती रोमॅन्टिक आंघोळ. चार दिवसाच्या विरहाने दोघांनाही चांगलाच धडा शिकवला होता. एकाच घरात एका छताखाली राहून हा अबोला पकडणं फार कठीण होतं. आणि तो म्हणाला, तुला नसेल करायची पण आता मलाच तुझ्यासोबत रोमॅन्टिक आंघोळ करायची आहे. आणि तिने आश्चर्याने डोळे मोठे केले. पण तुम्हाला तर आवडत नाही ना? आधी नव्हती आवडत, पण माझ्याच आवड मित्रांनी शेवटी मला तयार केलंच. आणि जर मी आता नाही रोमॅन्टिक आंघोळ केली तर ते माझी धिंड काढतील गाढवावरून आणि वरून म्हणतील की एका गाढवावर दुसरं गाढव बसलं आहे असं म्हणून त्यानं तिचेच कान पकडून म्हणाला, सॉरी. आणि ती खुदकन हसली. त्यानं तिला अलगद मिठीत उचललं, किस केला आणि पुन्हा तिला बेडवर ठेवलं. खूपच गरम होतंय नाही असं म्हणून त्यानं त्याचे कपडे काढले आणि तिला म्हणाला, आता तुझे कपडे तू काढशील का तेही मीच करू? तशी ती लाजली आणि बाथरूममध्ये पळाली. तोही तिच्या मागे पळाला. त्यानं शॉवर ऑन केला आणि तिला जवळ ओढलं. बाथरूममध्ये ती खूप खूप हसत होती. तो खट्याळपणे तिच्या उघड्या अंगावरून बोटं फिरवत होता आणि ती शहारून लाजत होती. आणि अचानक त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून तिचं तोंड बंद केलं आणि तिच्या हसण्याचा आवाज बंद झाला. बराच वेळ दोघांनीही छान रोमॅन्टिक आंघोळ केली. तिने स्वतःभोवती टॉवेल गुंडाळला.
तो तिला म्हणाला, तू आधी बाहेर जा, कपाटामध्ये तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, ते घालून पटकन तयार हो, मी आलोच. तिने पाहिलं तर त्यानं तिच्यासाठी एक शॉर्ट वन पीस ड्रेस घेतला होता आणि ती खूप खूप लाजली. तिच्या नवऱ्यामध्ये हा इतका बदल कसा झाला हे तिला कळलंच नव्हतं. चार दिवस ऐकलं नव्हतं त्यानं तिचं आणि नवस करून सुद्धा त्याच्यामध्ये हा बदल होणं शक्य नव्हतं. झालं का, मी येतोय, त्यानं बाथरूममधून आवाज दिला आणि तिने गडबडीत टॉवेल सोडला आणि तो ड्रेस घातला आणि हलकासा मेकअप केला. तो स्लीवलेस आणि मांड्यांपर्यंत शॉर्ट ड्रेस होता. ओठांवर हलकीशी लिपस्टिक आणि ओले केस मानेवरून एका बाजूला वळवलेले. अप्रतिम सुंदर दिसत होती ती. तोही टॉवेल गुंडाळून तिच्याजवळ आला. तिचं ते सौंदर्य पाहून तो घायाळ व्हायला सुरुवात झाली. खूप हॉट दिसतेस, अगदी हिरोईनसारखी, असं म्हणत तो तिच्या नव्याने प्रेमात पडला. त्याच्या हृदयाची स्पंदने दुप्पट गतीने वाढली. हृदयात, पूर्ण शरीरात एक नाजूक गोड कळ उठली आणि त्यानं तिच्या उघड्या मांडीवरून त्याची बोटं नाचवली. ती फार शहारली आणि त्याच्यापासून लपण्यासाठी त्याच्याच मिठीत सामावली. त्यानं तिच्या छातीच्या वरच्या भागावर किस केला आणि तिच्या सर्व प्रणय भावना उचंबळून आल्या. तिनं स्वतःला त्याच्या मिठीत झोकून दिलं. आता तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता, तीही त्याच्यावर चुंबनांचा वर्षाव करत होती. दोघेही कमालीचे बेभान झाले होते. ती आता अधीर झाली होती त्याला तिच्यात सामावून घेण्यासाठी आणि तिने नजरेनंच त्याला इशारा केला आणि तोही अलगद तिच्यात सामावून गेला आणि तिच्या ओठांवर गोड हसू पसरलं. आता त्याचा वेग वाढला होता. चार दिवसांच्या विरहानंतर आज त्याचा कडकडीत उपवास सुटला होता. आता दोघेही शांत एकमेकांच्या मिठीत पडले होते आणि आणखीन काही वेळाने त्यानं तिच्याकडे मागणी केली, बायको अजून एकदा, वन्स मोर, ये दिल मांगे मोर. अहो बास ना, मन भरत नाही का? तुझ्यासारखी ललना मिठीत असताना मन भरेल का? आणि ती लाजून म्हणाली, मी नाही, जा. तू नाही तर मग आणखीन कोण ग? चार दिवस तू मला दूर ठेवलंस ना तुझ्यापासून, आता तुझी सुटका नाही, असं म्हणून तो पुन्हा तिच्यावर आला आणि ती पुन्हा लाजली. पुन्हा त्या बेडरूममध्ये एक वादळ आलं आणि त्या दोघांचं शरीर हेलावून गेलं. त्याने त्याचा सेकंड राऊंड पूर्ण केला आणि पुन्हा तिच्या मिठीत झोपला. आज तो पहिल्यांदा इतका रोमॅन्टिक झाला होता. ती नेहमी तक्रार करायची की तो रोमॅन्टिक वागत नाही, पण आज तिला त्याचा हा रोमॅन्टिक आवेग सोसत नव्हता. ती म्हणाली, मला सांगा, तुमच्यात हा बदल अचानक कसा काय झाला? अगं माझे मित्र खूप चावट आहेत, निर्लज्ज आहेत नुसते. मग मलाही त्यांनी शेवटी शिकवलं चावटपणा करायला. आणि काही गोष्टी शाळेत शिकवल्या जातात, काही आईवडील शिकवतात, काही मित्र शिकवतात, तर काही गोष्टी बायको शिकवते, हो की नाही? आता कसं तू मला शिकवलास रोमॅन्टिक बात करायला, आता मी रोज रोमॅन्टिक बातच करणार. आणि ती हसली आणि हळूच पुन्हा तो तिला म्हणाला, तू झोप आता, विश्रांती घे, मी पुन्हा मागू शकतो. आणि तिने तर लाजून ईश्य म्हणून तोंडच झाकून घेतलं.
या रोमॅन्टिक लव्ह स्टोरीचे आणखीन एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दुसऱ्या चॅनलच्या लिंकला सबस्क्राईब करा किंवा मराठी चातुर्य कथा या चॅनलला सर्च करा. धन्यवाद.